जागतिक हृदय दिनानिमित्त मेडिकवर हॉस्पिटल तर्फे दिल की बात या विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले हृदयविकारांवर उपचार घेतलेल्या व शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना एकत्र आणून त्यांच्या आयुष्याचा सकारात्मक प्रवास इतरांसमोर मांडण्याचा हा उपक्रम होता या कार्यक्रमात सहभागी झालेल्या रुग्णांनी आपल्या अनुभवाद्वारे भावनिक क्षण उजाळले एक रुग्ण म्हणाले माझ्या हृदयाच्या समस्या इतक्या गंभीर होत्या की दैनंदिन जीवन जगणे कठीण झाले होते मेडिकवरमधील डॉक्टर्सनी योग्य वेळी उपचार केले नसते तर मी आज इथे नसतो त्यांच्यामुळे मला नवीन जीवन मिळाले आहे तर आणखी एका रुग्णाने सांगितले शस्त्रक्रियेनंतर मी पुन्हा पूर्वीसारखा निरोगी वाटतो इथल्या डॉक्टर्सनी दिलेला आत्मविश्वास आणि काळजी या माझ्यासाठी फार महत्वाच्या ठरल्या hello everyone i am dr sonam shinde consultant interventional cardiologist at medicover hospital pune the theme for world heart day 2025 is don't miss a beat the meaning of this is don't neglect the symptoms of cardiac diseases example chest pain breathlessness uneasiness in the chest while walking while doing heavy exertion don't miss these warning signals

त्याच्याबद्दल बोलतो की जसं सगळ्यांनाच माहिती आहे की बायपास सर्जरी सांगितली की ती हृदयाचं पूर्ण छाती उघडून ऑपरेशन करावं लागते आणि प्रत्येक पेशंट हा त्या गोष्टीला घाबरतोच तर ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीने आपण तेच ऑपरेशन बायपासचं जे ऑपरेशन आहे वॉल रिप्लेसमेंट ऑपरेशन ते आपण पूर्णपणे छोट्याशा दोन इंचाच्या जखमीतनं दुर्बिणीने पूर्णपणे करू शकतो आणि ते ऑपरेशन प्रिन्सिपल वाईज सेम असतं फक्त अप्रोच जो आहे ऑपरेशनचा तो वेगळा आहे आणि तो दुर्बिणीने केल्यामुळे पेशंटच्या रिकव्हरीसाठी ते खूप लाभदायक असते तसंच आता नवीन ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये टावी हा सुद्धा एक पार्ट येतो टावी याच्यामध्ये आपण जो वालचा रिप्लेसमेंट आहे आर्टिक वॉल रिप्लेसमेंट ती ऑपरेशन न करता एखाद्या अँजिओप्लास्टीसारखं फिमोरल आर्टरी मधून कॅथेटर गायडेड पूर्णपणे तो जो वाल्व वा आहे तो रिप्लेस करतो अशा नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमुळे पेशंट्सलाच त्याचे बेनिफिट आहेत आणि मेडिकॉर हॉस्पिटलमध्ये ह्या सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत तर माझं हे आव्हान आहे की ज्या पेशंट्सला याची गरज आहे त्यांनी त्याचा उपयोग घ्यावा आणि काही शंका असतील तर त्यांनी नक्कीच येऊन इकडे त्या शंका क्लिअर करून त्या योग्य ती ट्रीटमेंट त्यांनी आत्मसात नऊ सप्टेंबर जुलैला आलो होतो आणि मला थोडा त्रास होत होता चक्कर वगैरे येत होती पण त्यानंतर ना मी हॉस्पिटलमध्ये गेलो ते, साथ, ते, कर, जी त्या ते सा त्या मॅडमने सांगितलं तू हे सी जी वगैरे काढून घे म्हणजे बरोबर मग नंतर त्यांना काहीतरी ते त्याच्यामध्ये फरक पडला मग ते सांगितलं तुला असं झाले तुला एक ऑपरेशन करावं लागेल बरं मेडिकलचं स्टाफ स्टाफ वगैरे एकदम चांगले आणि डॉक्टर पण चांगले आणि एकदम बेस्ट आहे काय प्रॉब्लेमच नाही आता मी ज्यावेळी इकडं आलो ना माझं ऑपरेशन झालं तिसऱ्या दिवशी बरा वाटायला लागला मग मी थोडं एकदम ये झालो किंवा बा काय तरी आहे बाबा आम्हाला ऍक्च्युली रेकमेंड केलं होतं आमचे एक तर त्यांनी सांगताना सांगितलं त्यांच्या घरी ऑलरेडी दोन ऑपरेशन झालेले आहेत मेडिकल मेडिकवर आम्ही एक दुसऱ्या झेड हॉस्पिटल वरून मग इथं आलेलो आणि त्याच्यानंतर हार्डली म्हणजे विदिन टेन फिफ्टीन मिनिट दुसऱ्या दिवशी डिसिजन घेतला लगेच डिसिजन करून करून टाकलं त्यांचे दोन ब्लॉकेजेस होते 99 है, 80 एक नाईन्टी नाईन पर्सेंट होते आ, एक एटी पर्सेंट सर्विस सर्विस रेटली एकदम परफेक्ट जे डॉक्टर शिंदेचे होते प्रशांत शिंदे ते एकदम फ्रेंड सारखे म्हणजे त्यांचा नंबर आता पण माझ्याकडे म्हणजे काही रात्री जरी झाली तरी कधी फोन करू शकतो म्हणजे एवढं मित्रासारखे तर आज एकोणतीस सप्टेंबर जगभरात वर्ल्ड हार्ट डे म्हणून साजरा केला जातो वर्ल्ड हार्ट डेच्या निमित्तानं आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे की सर्वांनी चार गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नेहमीच फॉलो केल्या गेल्या पाहिजेत त्या म्हणजे एक व्यवस्थित बॅलन्स्ड आहार ठेवणे हेल्दी डाएट ज्याला आपण म्हणतो की त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण कमी असावं हो, गोड कमी असावं हो, मैदा आणि मैद्याचे पदार्थ कमी असावं हो, बाहेरच्या पदार्थांचं सेवन कमीत कमी असावं त्याचप्रमाणे हो, रेग्युलरपणे व्यायाम करत राहणे ज्यामध्ये अर्धा ते पाऊन तास रोज तुम्ही रनिंग जॉगिंग सायकलिंग स्विमिंग अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचा मॉडरेट इंटेन्सिटीचा व्यायाम करताय आणि झोप आणि स्वतःच्या म्हणजे दिनचर्यामध्ये व्यवस्थित बदल आणणे की जे वेळेवरती जेवण करणे वेळेवरती झोप घेणे हे सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे एक एखाद्या नॉर्मल व्यक्तीने वयाच्या तीस ते पस्तीस वर्षानंतर दर तीन ते सहा महिन्याला ॲटलिस्ट ब्लड प्रेशर चेक करत राहणं रेग्युलरली गरजेचं आहे आणि रक्ताच्या तपासण्यांमध्ये लिपिड प्रोफाईल त्याचप्रमाणे ए वन सी जो शुगरसाठी रिपोर्ट केला जातो ह्या दोन रिपोर्ट तरी किमान सहा महिन्याला करणं गरजेचंच आहे जर तुमचे रिपोर्ट्स अगदीच नॉर्मल असतील तर तुम्ही ते वार्षिकही करू शकतात परंतु त्यामध्ये जर सुद्धा बदल असेल थोडंसुद्धा जर पॅरामीटर्स वाढलेले असतील तर मात्र दर सहा महिन्याला ते रेग्युलरली चेक करणं गरजेचं आहे मी हॉस्पिटलचं सेंटर हेड आहे आमचं आमचं हॉस्पिटल ऑलरेडी तीन वर्ष झाले आणि बेसिकली आम्ही आज वर्ल्ड हार्ट डे सेलिब्रेट करतो आहे त्या वर्ल्ड हार्ट डे सेलिब्रेशनचं म्हणजे बेसिकली प्रिव्हेंशन असतं प्रिवेंशन कसं करायला पाहिजे हार्ट पण त्यावर हॉस्पिटल पण आहे त्या हार्टला कसं ठीक करे त्यासाठी पण आपल्याकडे आपल्याला सगळं सुविधा आहे जसे कार्डे डिपार्टमेंट आहे आणि सी डिपार्टमेंट हे दोघेही प्रवडले लोकांना माहिती आहे एनजिओ प्लास्टिक फक्त लोकांना थोडं एनजिओप्लास्टिक माहिती आहे पण आम्ही मध्ये पण इन्वॉल्ड आहे कार्डिओलॉजीमध्ये जे मिनिमम इन्व्हीज्यू असतात ते पण इन्वॉल्ड आहे आणि नॉन इनव्हिझ्यू कार्ड डिपार्टमेंट दॅट वॉज वन मोर इम्पॉर्टंट थिंग तर हे स्ट्रक्चर आणि मेडिकवर पी सी एम सीमध्ये हे सगळं सुविधा आहे आमच्याकडे तर हेच मला बोलायचं आहे की प्लीज मेडिकवरला आहे